36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी 11 वाजता तिवसा तालुक्यातील ग्राम कुऱ्हा मंडळ येथील कॉम्रेड सुमेरसिंहजी नाहटा भवन, स्वातंत्र्य संग्राम सैनिक, कुऱ्हा या सभागृहामध्ये ग्रामस्थ, नागरिक आणि महिला यांच्या समस्या निवारण करण्यासाठी आणि शासकीय योजना यांचं मार्गदर्शन देण्यासाठी हा महसूल व वनविभाग, तहसील कार्यालय तिवसा, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजास्व हा अभियान राबवण्यात आलाय. यावेळी उपस्थित तिवसा तहसीलचे तहसीलदार श्री मयूरजी कळसे, पंचायत समिती तिवसा महसूल विभाग नायब तहसीलदार श्री आशिष नागरे, नायब तहसीलदार श्री अशोक काळीवकर, सरपंच सौ मीनाताई सुनील नायर, उपसरपंच श्री सलीम पठाण, ग्राम महसूल अधिकारी कुऱ्हा श्री गजाननजी देशमुख आणि सर्व विभाग पदाधिकारी उपस्थित होते. या अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सर्व उपस्थित पदाधिकारी आणि कर्मचारी तसेच ग्रामस्थ मंडळी तहसीलदार श्री मयूरजी कळसे यांच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं दीप प्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महास्वराज अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसील कार्यालय तिवसा विभाग, पाणीपुरवठा विभाग, रोजगार हमी योजना विभाग, संजय गांधी योजना विभाग, मंडळ अधिकारी विभाग, तालुका आरोग्य विभाग, गट विकास अधिकारी, पंचायत विभाग, पशुसंवर्धन विभाग, महावितरण विभाग तिवसा, भूमी अभिलेख तिवसा विभाग, वनपरिक्षेत्र विभाग, महिला आणि बाल विकास अधिकारी विभाग, सर्व विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या अभियानामध्ये कुऱ्हा मंडळातील अनेक गावांतील ग्रामस्थ, वृद्ध, महिला आणि पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्य शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आता आयोजन केलेलं आहे. हा आपला कुऱ्हा मंडळातील पहिलं आयोजन आहे. असे आपल्याला प्रत्येक मंडळ स्तरावर चार चार शिबिरांचं आयोजन करायचं आहे. आपल्या तालुक्यामध्ये पाच मंडळ आहेत, चार मंडळ, हे चौथं मंडळ आपण आज इथे आयोजित करत आहोत. नंतर आपण वरखेडमध्ये पुढील आठवड्यात हे शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. इथे प्रत्येक विभागाचे, म्हणजे महसूल विभाग असेल, पुरवठा विभाग असू द्या, श्रम विभाग असू द्या किंवा महसूल विभाग असू द्या, याच्या अनुषंगाने आपण लोकांना माहिती देणं किंवा लाभार्थ्यांची काही अडचण असेल तर ती सोडवणं, ज्या समस्या इथे सोडवण्यासारख्या आहेत त्या इथे सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ज्या वरिष्ठ स्तरावर आहेत, काही टेक्निकल त्यामध्ये बाबी आहेत, त्याच्यामध्ये आपण थोडासा वेळ घेऊ, पण त्यांचं समाधानही आपण जेवढं लवकर करण्याचा प्रयत्न म्हणजे आपण करू. त्यासोबतच आपण तालुका स्तरावरचे सगळे विभाग जे आहेत तिथे आहेत, महावितरण आहे, महिला बाल विकास विभाग आहे, पंचायत समिती आहे, नंतर संजय पुरवठा, सार्वजनिक बांधकाम विभाग इथे आहे, आरोग्य विभाग इथे आहे. त्याच्यामुळे ऑलमोस्ट सगळे विभाग इथे आहेत. त्यामुळे नागरिकांना शासन आपल्या दारी, म्हणजे त्यांना तालुका स्तरावर न येता तालुक्यातील सर्व अधिकारी किंवा ऑफिसर्स जे आहेत ते त्यांच्या मंडळात येण्याचा प्रयत्न जो आहे ते शासनाने सांगितलं त्याप्रमाणे सर्व अधिकारी इथे आहेत. त्याच्यामुळे नागरिकांनी याचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा व जे श्रावणबाळचे किंवा संजय गांधीचे जे लाभार्थी सुटलेले आहेत त्यांचं अजूनही पेन्शन मिळत नाही आहे, कारण शासनाने नोव्हेंबरपासून ठरवलं होतं की आपण यापुढे DBT झाल्याशिवाय पेमेंट करणार नाही. तर त्यामध्ये आवश्यक आहे की आधार व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे, रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे आणि काही लोकांचे आधारच अपडेट नाही आहेत. जे वृद्ध लोक आहेत त्यांचे आधार अपडेट नाही आहेत, त्यासोबत मोबाईल लिंक नाही आहेत. या काही समस्या आहेत त्या जर त्यांनी सॉल्व्ह केल्या आणि त्या सॉल्व्ह करून आमच्याशी संपर्क साधला तर आपण त्यांचा आधार रजिस्ट्रेशनही करून देऊ, आधार व्हेरिफिकेशनही करून देऊ आणि काही अपडेशनच्या काही समस्या आहेत त्याही सॉल्व्ह करू. कारण हे झाल्याशिवाय त्यांना पेन्शन मिळणार नाही. त्यामुळे कृपया आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवावा व पुढील वरखेड येथे आपला कॅम्प होणार आहे, तिथे सर्व त्या मंडळातील पात्र लाभार्थी त्यांनी लाभ घ्यावा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.